मुंबईतील आंदोलनानं मराठ्यांच्या पदरात नवीन असं काहीच पडलेलं नाही. बीजी कोळसे पाटील, विनोद पाटील, योगेश केदार, बाळासाहेब सराटे, असीम सरोदे अशी अभ्यासक मंडळी मराठ्यांच्या पदरात या मुंबईच्या आंदोलनानं, ज्यामध्ये अगदी मुंबई अगदी जाम झाली, हे आंदोलन देश पातळीवर नव्हे जागतिक पातळीवर गेलं, पण या जागतिक पातळीवर गेलेल्या आंदोलनानं मराठ्यांच्या पदरात नवीन असं काहीच पडलं नाही अशी ही अभ्यासक मंडळी एकीकडे सांगत असताना दुसरीकडे मात्र छगन भुजबळ मंत्रिमंडळातील ज्येष्ठ ओबीसी नेते ते नाराज असल्याच्या बातम्या बाहेर येतात. तर लक्ष्मण हाके रस्त्यावर उतरून त्या जी आरची होळी करतात, तो फाडून फेकून देतात. गुणरत्न सदावर्ते हे ओबीसींवर हा अन्याय आहे म्हणून कांगावा करतात, आक्रस्ताळेपणा करतात. म्हणजे मराठ्यांच्या पदरात काही एक न पडलेलं असताना ज्यावेळेस ही मंडळी कांगावा करतात, आक्रस्ताळेपणा करतात, आक्रमकपणा दाखवतात, नाराजी नाट्य रंगवतात, हा खेळ म्हणजे सरकारी नाटक चालू आहे का? म्हणजे मराठ्यांच्या पदरात खूप मोठा भव्य दिव्य विजय पडलेला आहे. आता मराठवाड्यातील सगळे मराठे हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी झाले, त्यांचा त्या प्रवर्गात समावेश झालाय असं दाखविण्याकरता तो विजय मराठ्यांचा मोठा वाटावा म्हणून देवेंद्र फडणवीसांनी या मंडळीला नाटक करायला लावलं आहे की काय अशी शंका घेतली जाते. कारण हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणजे नेमकं काय झालं, म्हणजे जी न्यायमूर्ती शिंदे समिती होती तिनं ज्या सत्तेचाळीस हजार ज्या नोंदी सापडल्या आतापर्यंत त्यांनी त्या सापडलेल्या नोंदी आणि त्यानंतर त्या नोंदीवर निघालेले सर्टिफिकेट दोन लाख एकोणचाळीस हजार हे जे त्या शिंदे समितीने शोधले आहेत ते कुठून नेमके शोधले आहेत, ते मुळामध्ये शोधले ते याच रेकॉर्डमधनं, म्हणजे गाव पातळीवरचं असेल ते किंवा तुमच्या तहसील पातळीवरचं असेल, महसूलचं रेकॉर्ड असेल, या सगळ्या रेकॉर्ड त्यांनी खंगाळून काढलंय आणि ते सगळं रेकॉर्ड खंगाळून काढून त्यांना सत्तेचाळीस हजार नोंदी सापडत असतील तर पुन्हा आता हे हैदराबाद गॅजेट लावल्यानंतर, लागू झाल्यानंतर अशा नवीन नोंदी सापडणारच नाही आहेत. मग असं नवीन काय झालं? तर बाळासाहेब सराटे म्हणतायत की नवीन असं पदरात काय पडलं नाहीये, पण एक या आंदोलनाचं यश म्हणजे की इथे दंगल उसळली नाही. कारण दंगल उसळली असती, न्यायालयानं जे काही आदेश दिला होता रिकामा करण्याचा, ह्यामध्ये दोघांचीही म्हणजे दंगल उसळू नये, सरकारचा विजय म्हणजे दंगल उसळू दिली नाही आणि या आंदोलकांचा विजय म्हणजे त्यांनी यशस्वीपणे विजयी आंदोलन माघारी घेतलं. नवीन असं पदरात काही पडलं नाही, म्हणजे अपयश म्हणणार नाही, पण या मराठ्यांच्या पदरात नवीन असं काहीच पडलं नाही असं बाळासाहेब सराटे सांगतात. विनोद पाटील सुद्धा अगदी तेच बोलतात की अरे या म्हणजे अगदी मायनस या जी आर मध्ये नवीन असं काहीच नाही, म्हणजे मराठ्यांच्या पदरात काहीच पडलेलं नाही. बीजी कोळसे पाटील तर म्हणतात की असं डोकं फिरलंय की म्हणजे अरे हे हास्यास्पद आहे, हा जी आर म्हणजे अतिशय म्हणजे हा जी आर कसा म्हणजे मराठ्यांना यानं काही दिलंय असं कसं म्हणता येईल. आणि ते योगेश केदार यांचीही तीच भावना होती. ते तर म्हणजे अगदी अंतरवाली सराटीपासून मुंबईपर्यंतचे सहकारी आहेत आंदोलनामधले, आणि ते सांगतायत की सरळ सरळ या सरकारनं फसवणूक केली आहे, नवीन असं पदरात काहीच पडलेलं नाहीये. मग नवीन असं काहीच पदरात पडलेलं नसताना हे छगन भुजबळ नाराज असल्याच्या बातम्या बाहेर काय येऊ लागल्यात? छगन भुजबळांनी बघा किती म्हणजे अगदी कशी दिली आहे बाईट देताना त्यांनी किती सावधरित्या दिली आहे. आमचा अभ्यास चालू आहे आणि अभ्यासाच्या नंतर आता जे कायदे तज्ज्ञ आहेत, मोठे मोठे कायदे तज्ज्ञ, आता गणपती उत्सव असल्यामुळे त्यांना त्यांचा वेळ मिळत नाहीये. त्यांचा वेळ मिळाल्यानंतर आपण त्यांचा अभ्यास आल्यानंतर आम्ही यावर अगदी विचारपूर्वक आणि वेळ प्रसंगी आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ, न्यायालयात जाऊ. म्हणजे छगन भुजबळ एकीकडे इकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जी बैठक होते प्री कॅबिनेटची तिथं जातात, पण मंत्रिमंडळाच्या त्या बैठकीला जात नाहीत कॅबिनेटला, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक असते तिला जात नाहीत, तिला गैरहजर. म्हणजे बातमी अगदी पेरली की छगन भुजबळ ओबीसींवर होणाऱ्या अन्यायामुळे नाराज आहेत. आणि लक्ष्मण हाके यांनी तर अगदी त्यांना रस्त्यावर अगदी थैथै नाचायला सोडलंय की एकीकडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात की हा जी आर अहो पुराव्याचा जी आर आहे, सरसकट कुणबीमध्ये समावेश नाही, सरसकट कुणबीमध्ये समावेश या जी आर मध्ये नाहीये, हा पुराव्याचा जी आर आहे, म्हणून ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही, हे देवेंद्र फडणवीस सांगतायत हो. आणि ते सांगत असताना सुद्धा हे लक्ष्मण हाके अतिशय आक्रमकपणे मराठ्यांच्या म्हणजे मराठ्यांनी ओबीसींना मागून भगदाड पाडलंय, ही पूर्णपणे आतमध्ये शिरली आहेत आणि मग ओबीसींना तरी धक्का लागला नाही असं कसं म्हणता येईल? म्हणजे लक्ष्मण हाकेंचा जो आक्रमकपणा आहे तो नाटकी आहे का खरा आहे? आणि खरा जर असेल तर ते तायवाडे ओबीसी महासंघाचे ते सुद्धा सांगतात, मी अतिशय विचारपूर्वक सांगतोय की या नवीन जी आर मध्ये नवीन असं काही नाहीये, कुठेही ओबीसीला धक्का लागलेला नाहीये आणि तो लागू लागलेलाच नाहीये. लागला तर आपण अभ्यास करू, आपले ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी आपल्याला कसं सांगितलंय असं सुद्धा तायवाडे म्हणाले. म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. आणि एकनाथ शिंदे तर काय म्हणाले माहितीये का? एकनाथ शिंदे म्हणाले हे का जी आरने कुठं प्रश्न सुटत असतो का?
म्हणजे काय चाललंय काय? आणि गुणरत्न सदावर्ते तिकडे मोठ्याने बोंबलतायत की ओबीसींचं आरक्षणच सगळं संपलंय, संपुष्टात आलंय, असं ते आक्रस्ताळेपणा त्यांचा चालू आहे. म्हणजे एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे काही एक मराठ्यांच्या पदरात न टाकता खूप काही दिलंय. म्हणजे नवीन नोंदी काय येणार आहेत तर शिंदे समितीने सगळ्या नोंदी अगोदर जेवढ्या सापडता येतील तेवढ्या सापडलेल्या आहेत. मग आता हैदराबाद गॅझेटनुसार नवीन नोंदी किती सापडतील याबद्दल शंका आहे. मग हे जे सांगतायत की भुजबळ नाराज म्हणून जे सांगतायत ते नाराजी नाट्य नेमकं कशासाठी आहे? मराठ्यांना जोपर्यंत मराठ्यांचा विजय मोठा वाटत नाही तोपर्यंत मराठ्यांचा जो संभ्रम आहे, तो जो भेटलाय विजयाचा गुलाल आहे तो कायम राहावा. कुठेतरी छगन भुजबळ नाराज आहेत म्हणजे मराठे जिंकलेत अशी भावना समाजामध्ये पसरावी म्हणून हे सरकारी नाटक आहे का? लक्ष्मण हाके जो जी आर फाडतायत त्यांनाही माहिती आहे की यामध्ये नवीन असं काहीच नाही, सगळे अभ्यासक मंडळी सांगतायत. मग हे लक्ष्मण हाके सुद्धा जे काही मोठ्यानं ओरड बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतायत की ओबीसीवर अन्याय झालाय आणि हे सदावर्ते जे त्यांचा जो आक्रस्ताळेपणा चालू आहे म्हणजे अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये, तो म्हणजे एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांच्या नेपथ्याखाली हे कलाकार मंडळी म्हणजे अतिशय नाराजी नाट्य रंगवतायत किंवा मराठ्यांचा विरोध कसा करायचा आहे, म्हणजे मराठ्यांनी खूप काही पदरात पाडून घेतलंय असं जे दाखवायचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे एकंदरीतरित्या हे नाराजी नाट्य म्हणजे सरकारी आहे का? आणि मराठ्यांच्या पदरात काहीच नस नाही पडलेलं असताना सुद्धा खूप काही पडलं हे दाखवण्याचा हा सरकारी प्रयत्न आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.